फेसबुकवरून फ्रेंड्स रिक्वेस्ट रिक्वेस्ट पाठवून एका व्यक्तीने फिर्यादीचा विश्वास संपादन केला. या विश्वासाच्या आधारावर त्यांचं एकमेकाशी बोलणं झालं आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी अशी त्यांनी विनंती केली. यांनी विश्वास संपादन केल्यामुळे त्याच्यावर, त्या महिलेवर विश्वास ठेवून फिर्यादीने दोन कोटी अठ्याहत्तर लाख पन्नास हजार एवढी रक्कम या क्रिप्टोकरन्सीच्या संदर्भात इन्व्हेस्ट केली आणि नंतर त्यांना कळलं की हा पूर्ण सायबर फ्रॉड आहे. अशी माहिती समजताच त्यांनी तात्काळ सायबर सेलला कॉन्टॅक्ट केला. सायबर सेलचे प्रभारी अधिकारी नागेश मोहिते आणि त्यांच्या पूर्ण टीमने या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करून अपहरित झालेल्या रकमेपैकी वीस लाखापेक्षा अधिक रक्कम फ्रीज करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. कुठल्याही बाबतीमध्ये अशा स्वरूपाच्या गुन्हेगारापासून सावध राहण्यासाठी आपण स्वतः दक्ष राहिलं पाहिजे. या गुन्ह्यामधले आरोपी हे केरळ राज्यातून कोझिकोड या ठिकाणून त्यांना अरेस्ट करण्यात आली. याच्यामधला एक आरोपी जो आहे तो सजा हनून, दुसरा आरोपी अब्दुल वाशिद, या दोन आरोपींना अटक करण्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडून इतर जे ट्रान्झॅक्शन आहे या संदर्भातली सविस्तर माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो की कुठल्याही फ्रेंड्स रिक्वेस्ट, ज्याच्याबरोबर आपली ओळख नाहीये, अशा नवीन व्यक्तीवर तात्काळ विश्वास न ठेवता त्याच्याबाबत खातरजमा करून विशेषतः इन्व्हेस्टमेंटच्या इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बँककडून जे वेगवेगळे कॉल येतात असे दाखवलं जातं आणि त्याच्यावर ओ टी पी मागतात, तर अशी कोणतीही बँक अशा स्वरूपाच्या ओ टी पी मागत नाही. याबाबत सर्वांना आपण स्वतः दक्ष राहावं, त्याचबरोबर आपल्या कुटुंबियांना सुद्धा याबाबत सजग करावं.